नमस्कार मंडळी, आज आपण करतोय एक सोपा साधा असा नाश्त्याचा पदार्थ. यासाठी आपल्याला फारशी पूर्वतयारीची गरज लागत नाही, त्याचबरोबर फारसं साहित्य लागत नाही, पटकन कमी वेळात होणारा असा पदार्थ आहे. यासाठी आपण वाटीभर मेथी घेतली. मेथी छान धुवून घ्यायची आहे, निवडून घ्यायची आहे आणि त्यानंतर बारीक चिरून घ्यायची आहे. आता यामध्ये घालायची 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 2 चमचे तीळ, अर्धा चमचा ओवा आणि 2 छोटे चमचे घातला आहे मी ठेचा. यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचा क्रश करून घेतला आहे, पेस्ट करून घेतली तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे हाताने व्यवस्थित मिक्स झालं की आता आपल्या यामध्ये घालायची आहे कणिक. कणिक म्हणजे गव्हाचं पीठ. हे गव्हाचं पीठ आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी मिश्रण करायचं. गव्हाचं पीठ किती घालायचं, जेवढं आपली मेथी होती त्याच्या दुप्पट आपण गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाच्या पिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्तसुद्धा करू शकतात. 2 चमचे घातले आहे मी चणा डाळीचं पीठ, त्याने एक चव छान येते म्हणून. त्याचबरोबर आपण घालायचं आहे पाणी. चवीनुसार मीठ आपण ऑलरेडी घालून घेतलेलं आहे. पाणी घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी 1 वाटी पहिले मी पाणी घातलं होतं, आता आपल्याला आणखी पाणी लागणार आहे, आणखी 1 ते 1.5 वाटी पाणी घालायचं आहे आणि असं सरसरीत असं मिश्रण तयार झालं पाहिजे. नॉनस्टिक तवा गरम करून घेतला आहे, त्यावर तेल वगैरे घालायची गरज नाही. एक छोटासा गोळा त्यातला घालून घ्यायचा आणि हाताच्या तऱ्हेने अशा तऱ्हेने हे धिरडे पसरून घ्यायचे. हाताच्या साहाय्याने अगदी आरामात पसरतात, चटकासुद्धा लागत नाही हाताला, त्यामुळे हाताच्या साहाय्याने हे अशा तऱ्हेने पसरून घ्यायचे. तुम्हाला पातळ जाड कसे हवे असतील तसे तुम्ही ते पसरवू शकता. त्यानंतर त्यावर थोडंसं तेल घालायचं आणि झाकण ठेवायचं आहे. एक अर्धा मिनिट तरी यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यामुळे काय होतं, वरच्या बाजूचं जे धिरडं आहे ते व्यवस्थित शिजून येतं आणि लवकर मोकळं पण होतं. तर अजून थोडंसं गरम आहे. त्यानंतर आपण काय करू, उलटण्याच्या सहाय्याने हे छानपैकी परतून घेऊ, उलटून घेऊया. बघा मस्त त्याला छान रंग आलेला आहे. दुसऱ्या बाजूनी पण तेल टाकून आपण छान परतून घेऊया. अशा तऱ्हेने हे आपले मेथीचे धिरडे तयार होतात. करायला अतिशय कमी वेळ लागतो. टिफिनसाठी मस्त रेसिपी आहे, अगदी टेस्टी, कमी वेळात होणारी हेल्दी अशी रेसिपी आहे. हे तुम्ही दह्याबरोबर, चटणीबरोबर, सॉसबरोबर अगदी तसेसुद्धा अगदी छान लागतात आणि अगदी मऊसूत होतात. नक्की करून बघा. Thank you.